हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. तर अ, मी आज अ, माझ्या माहेरी आलेले आहे शिर्डीला आणि अ, मी आता इथं फोटोशूट करते.
थोडं थोडं गोड दे पाणी, गोड गोड पाणी.
हा, इकडं पा, इकडं पाहून खा. हा, भारी आहे का? भारी आहे का? पा- पाणी पाणी खाली वतून द्यायचं, नुसती पुरी पुरी खायची आहे ना.
हा, मग काय उपयोग त्याला?
तुझी बाबू, ती बाबूची रिकामी अजून.
मला मला गोड पाणी दे. मी काही काय नाही.
कशी का पाणीपुरी सेजल? लय भारी आहे. अरे रे रे.
हे सारा रसा ओतून देते मम्मी पाय.
ये लो. ये बहुत हंसती है.
बहुत आगाऊ आहे.
ये दुकान पे भी उधर रहती तब भी बहुत हंसती है.
अबे तिकडे काय आहे? तिकडे.
हा.
कशी खायचं?
राजू कुठे गेले का?
सांगू नाही गेली नाही.
अभी एक कम है बच्ची, इसका छोटा भाई किधर है?
हम्म हम्म.
कम है ना वो.
त्या दुकानावर हा, तो काय आला?
छोटा भाई किधर है तुम्हारा?
हे काय आला ना.
जिसको
<laughs>
दाद्याला दे थोडीशी, दाद्याला.
कोई बोल भी नहीं रहा तब भी हंस रही है.
चला.
दादा आहे का दादा? अरे देवा, दादा पाणीपुरी खायची का?
भाई मुझे को देना, मुझे को देना,
अरे काय मम्मी?
आ गए, तुम्हारी कमी थी.
धर धर,
भाई मुझे को भी दे दो. ओए.
खा पटकन.
तुम्ही म्हणा का बाई? मेरे को नहीं म्हणा.
ये लो लो बाटी लो, उसको खाने दो.
झालं का? येतं याच्यात दे टाकून. तिकडे याच्यात दुसऱ्या याच्यात दे टाकून. तिथं कोणाच्या दे टाकून.
भैया इसको दे मेरे को बस.
एक एक बाकी है.
एक एक बाकी नहीं, इनको दो दोनों को. हम्म.
अर्धे प्लेट काय तिथे?
खाल्ली का?
हम्म.
पोट भरलं का?
हात धुवून काढा, हात धुवून काढा तिकडून टाका हात.
पोट भरलं का?
बाई, हे कचऱ्यात दे टाकून म्हणून, हे कचऱ्याच्या मध्ये दे टाकून. बन्या बसल्या हळूहळू चालू चालू आहे बन्या, नाही का?
दादू हातावर पाणी टाक ना.
हम्म.
बस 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 बस.
हम्म. बनवायचे गमत कर.
नाही मी म्हणले ना भैया.
हम्म. जेवण खाणं आता बाबा बस.
ए आशे इकडे. ओय आशू दीदी कशी? ए कशी होती पाणीपुरी?
त्या बादलीत त्या टाकून, बादली मध्ये त्या टाकून बादलीत.
कशी होती बाबू? भारी होती का?
भैया किती झाले सांग. हा बरे पैसे देऊन मोकळं पण मला.
दा ए तुझं नाव काय आहे?
संदेश.
संदीप शेजार.
हा.
अरे आणि मग पप्पाचं नाव काय? अरे आणि तुझं नाव काय ग? अरे मग संदीप शेजार काय पप्पा नाही का? मी कोण आहे तुमची? मी आत्तू आहे का?
आतू.
माझं नाव काय आहे?
Archana.
Archana. आ
Archana आली.
टोले देऊ टोले.
हा.
ए आमचा स्वराज. स्वराज नाव आहे ना तुझं? स्वराज नाव आहे ना? पप्पी दे मला चल.
हम्म.
काय म्हणली?
युट्यूब चॅनल खुलतं काय म्हणलं आता?
हा अबा ही आमची आहे सेजल आणि ही सेजल आत्ताच गाणं शूट करता करता पडलेली आहे आणि ती आता रुसलेली आहे आणि तिला आता आम्ही आईस्क्रीम चारणार आहे आणि मग ती हसणार आहे. इकडे बघ सेजल, ती आता हसणार आहे. तर ती रुसलेली बरं का. आता आपण गाणं म्हणू तिच्यासाठी. रुसू बाई रुसू कोपऱ्यात बसू, रुसू बाई रुसू कोपऱ्यात बसू. अ सेजल रडायला हसायला लागली आता सेजल.
आपला कसं राहतं, कसं स्थळ लागायला म्हणजे लोक तेवढं विचार करते आहे का नाही? असं असले पोरगी तर सांग तिच्या बरोबर काय एखादी गोरगरीबाची.
आम्हाला आमचे जमलेले मोडून राहिले लोकांना, तू काय सांगायचं इथं?
करायचं कवी सांग फोन लावायचं का त्या कोणाला लावायचं, कोणाला लावायचं मला नाही
म्हणते तुम्ही नवरे नवरे म्हणा.
कल्लार जावं लागत तर काही काम करत जाणे तर नवरी बसून नवरीचा का.
बोल काय म्हणतो?
मग आम्हाला व्हिडिओ पाठवणार आहे आम्ही.
काय पाहिजे तुला?
तुला मला लय बोलायचं आहे ना, पाय इकडे इकडे पाय इकडे इकडे.
काय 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 मागवायचंय तुला? अजून काय मागायचं?
बिस्किट बिस्किट
हा
बिस्किट नाही,
मग
मला नाही का चोकोबार.
चोकोबार.
चुकवा.
अजून
नाही का नाही का कोण?
कोण अजून?
आता नाही का काही नाही.
काही नाही, काही नाही भेटत आमच्या दुकानात पण.
काही नाही भेटत.
तुला काय मागवायचं सेजल? कोणता कुरकुरा मागवायचा? तुमच्याकडे ते नवीन शेर मु शेव मुरमुरा कुरकुरा आहे का? शेव मुरमुरा, ब शेव बिर्याणी,
नवीन नवीन आलेली आहे.
शेव बिर्याणी लंच बॉक्स आहे का रे? शेव बिर्याणी लंच बॉक्स कुरकुरा आला का तुमच्या इथं?
हा.
आलाय का?
खाल्ला का मग नाही? खाल्ला का मग नाही?
हा हा जास्त हा मध्ये मध्ये थोडेसे असे बॉल राहत्या आणि ते आपण लग्नात भेटते नाही का, ते चौकोन ट्रँगलची हे राहते आहे ना तसे.
ते आ, ते